ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रेंदाळ येथे नागरी सुविधांसाठी आमरण उपोषण, सरपंचांच्या आश्वासनानंतर उपोषण घेतले मागे. रेंदाळ तालुका हातकणंगले येथील लक्ष्मीनगर भागात कोणत्याही नागरी सुविधा ग्रामपंचायतीने पुरवलेल्या नाहीत. वेळोवेळी रेंदाळच्या वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना निवेदन देऊन सुद्धा ग्रामपंचायतीने दखल घेतली नाही. शेवटी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष विनायक रेंदाळकर हे बुधवारी दहा रोजी आमरण उपोषणास बसलेले आहेत. वंचित बहुजन आघाडी हुपरी शहराचे प्रमुख पांडुरंग मानकापुरे यांनी या संदर्भात रेंदाळ ग्रामपंचायतला जाब विचारून जोपर्यंत नागरी सुविधा दिल्या जाणार नाहीत व ठोस आश्वासनाचे पत्र मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषण मागे घेतलं जाणार नाही असा इशारा दिला.
या संदर्भात सरपंच सुप्रिया पाटील व उपसरपंच अभिषेक पाटील यांच्याशी चर्चा केल्यानंतर येत्या एक महिन्यामध्ये लक्ष्मीनगर वसाहत येथे लाईट, पिण्याचं पाणी, रस्ता या नागरी सुविधा उपलब्ध करून देऊ असं लेखी आश्वासन दिल्यानंतरच सरपंचांच्या हस्ते सरबत घेऊन विनायक रेंदाळकर यांनी हे उपोषण मागं घेतलं. यावेळी वंचित बहुजन आघाडी हुपरी शहर प्रमुख पांडुरंग मानकापुरे, भगवान कांबळे, शंकर कांबळे, तानाजी जगदाळे, संभाजी शिंदे, विनायक कोळी, अक्षय पाटील, शिवाजी हळदे, संजय पोवार, शशिकांत कोरे, समीर जमादार, महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.